अक्कलकोट महामार्गावर कुंभारीजवळ एस टी चालकाच्या बेशिस्तपणामुळे एक भीषण अपघात घडलाय. एका एस टीनं टोल नाक्यावर उभ्या असलेल्या वाहनांना पाठीमागून धडक दिली आहे. पाठीमागून एस टीनं धडक दिल्यामुळे सात ते आठ जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. एस टी चालक त्या दरम्यान मद्यधुंद अवस्थेत होता अशी माहिती प्रवाशांकडून देण्यात आली आहे. सुदैवाने यात जीवितहानी झालेली नाही, मात्र काही प्रवासी गंभीर जखमी असल्याची माहिती समोर आली आहे. अक्कलकोट महामार्गावर कुंभारीजवळ एक भीषण अपघात घडला आहे. एका एस टीने पाठीमागून काही वाहनांना जबर धडक दिली आहे. एस टीने टोल नाक्यावर उभ्या असलेल्या वाहनांना जोरात धडक दिल्यामुळे समोरचे तीन ते चार वाहनं एकमेकांवर आदळली आहेत. या अपघातात सात ते आठ जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघात घडल्यानंतर तातडीने जखमींना SOLAPUR शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. एसटी चालक एसटी चालवताना मद्यधुंद अवस्थेत होता अशी माहिती काही प्रवाशांनी दिली आहे. चालक मद्यधुंद अवस्थेत असल्यामुळे हा अपघात घडल्याचं बोललं जात आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
काय क- कशा पद्धतीचा ॲक्सिडेंट झालेला आहे?
अं, सकाळपासून गाडी तो व्यवस्थित चालत होता ड्रायव्हर. सोलापूरमध्ये आल्यानंतर तो खूप वेळ झाला त्याची गा तो आला नाही आणि नंतर आम्हाला समजलं खूप ड्रिंक केलं आहे आणि त्याने समोर कंटेनर असलं त्याला माहीत सुद्धा नाही पडलं, त्याने समोर जाऊन कंटेनर धडक मारली. आणि स आम्ही सगळे टोटल साठ जण होतो बसमध्ये
किती प्रवासी होता तुम्ही आतमध्ये? हम्म. आणि
ड्रायव्हर ड्रिंक केलेला होता
हो ड्रायव्हरने एवढे ड्रिंक केली होती त्याला उभं राहता येत नव्हतं त्याने एवढे ड्रिंक केले आणि त्यामध्ये जास्ती करून सगळे व- ज्येष्ठ नागरिक आहेत
हम्म. आणि तुम्हाला माहिती होतं परंतु तुम्ही का बरं सांगितलं नाही?
आम्हाला माहीत नव्हतं आम्हाला जसं नंतर माहीत पडलं ॲक्सिडेंट झाला तो खूप पिला आहे तेव्हा मला समजलं की तो पिलेला आहे
कुठं झाला ॲक्सिडेंट?
आता अं, इथं झाले आपलं SOLAPUR हायवे रोडला
गाडी कुठं उभारली होती?
गाडी आमची सोलापूरला लास्ट स्टॉप घेतला होता तिथून स्टॉप घेतल्यानंतर आम्ही जेव्हा हायवे रोडला आलो हायवे रोडला आल्यानंतर त्याला माहीत सुद्धा नाही की समोर गाडी आहे का काय त्याने जोरात जाऊन धडकली कंटेनरला.
हम्म.
कुठनंही बस जी आहे ती निघाली होती.
ती बस सकाळी देवगडवरून मिरजला आली मिरजवरून अं, आता सोलापूरला आम्ही आलो होतो तिथून अं, एवढं सगळं घडलेलं ही गोष्ट.